नमस्कार मंडळी, आता आपण हे काळं काळं काय बघायला लागलोय नेमकं, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. काही महिला मंडळींनी हे ओळखलं असेल, पण पुरुष मंडळींना फार लवकर लक्षात येते का नाही कोणास ठाऊक. तुम्ही म्हणत असशील हे असं का दाखवायला लागलाय, तर कारण ही तसंच खास आहे. तर मंडळी, हे आहे उडीद. या उडीदापासून आज आपण डांगर बनवणार आहोत. डांगर या उडदाच्या डाळीपासून आपण दोन मिनिटात सुक्कं किंवा त्याचं डांगर नावाची जी भाजी असते आपण ती बनवू शकतो. आमच्या आईने घरगुती पद्धतीने बनवलेले हे डांगर मी तुम्हाला या ठिकाणी आता कशा पद्धतीने बनवले आहे ते मी आता दाखवणार आहे. घरात भाजी वगैरे बनवण्यासाठी भाजी वगैरे शिल्लक नसेल किंवा आपल्याकडे वेळही कमी असेल तर अशा वेळी हे डांगर तुम्ही निश्चित बनवू शकता, तेही अगदी दोन मिनिटात. तसं बघायला गेलं तर डांगर बनवायसाठी फार लय गोष्टी लागतात किंवा वस्तू लागतात असं काही नाही, अगदी थोडक्यात होतंय. चला तर आपण आता डांगर बनवायला सुरुवात करूया. डांगर बनवण्यासाठी आमच्या शेतातीलच हे उडीद आम्ही घेतले आहेत आणि हे उडीद पहिल्यांदा असं गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत हे गरम करत राहायचं किंवा हलवत राहायचं. तडतड आवाज आला की तापलं म्हणून समजायचं आणि हे तापवणं बंद करायचं. हे उडीद तापवताना किंवा भाजवताना थोडे थोडे घेऊन भाजले तरी अगदी उत्तम. अशा पद्धतीने भाजण्यासाठी बिडाचा तवा उत्तम मानला जातो. भाजलेले उडीद थोडे थोडे करून असे प्लेटमध्ये किंवा आपल्या सुपामध्ये काढले तरी चालेल. महिला मंडळींना मला एक सांगायचं आहे की हे उडीद आम्ही संध्याकाळी तापवून गरम करून घेतले आहे, ते आम्ही रात्रभर असे गार करत ठेवणार आहे. यामुळे काय होणार आहे की दुसऱ्या दिवशी याची डाळ चांगली निघणार आहे किंवा याची टरफले आहे ती चांगल्या पद्धतीने निघणार आहे व चवही एकदम बेस्ट येणार आहे. आता आपण गार केलेले या उडदापासून घरगुती पद्धतीने म्हणजेच जात्यावर दळून घेऊन त्याची बारीक डाळ बनवून घेणार आहोत. आता शहरी भागात जातं भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही मिक्सरवरही बारीक करून घेऊ शकता, काही अडचण नाही. किंवा गावातील गिरणीमधून याचे बारीक पीठ दळून आणू शकता, पण लय बारीक पीठ आणायचं नाही, थोडं जाडं भरडच ठेवायचं आहे. आता आमच्या आईने घरातील जातं स्वच्छ करून घेतले आहे व त्या ठिकाणी थोडे थोडे असे उडीद घालून ते दळून घेणार आहे. बघूया आता कसं कसं दळते आहे ते. आता आमच्या आईने उडीद दळायला प्रत्यक्ष सुरुवात केलेली आहे. जातेच्या तोंडामध्ये एक एक घास आमची आई घालत आहे व जसं जसं ते जातं फिरत आहे तस तसं ते जातं फिरून डाळ बारीक होऊन बाहेर पडत आहे. आमच्या आईने सत्तरी पार केली असली तरी ती अजून मजबूत आहे, त्यामुळेच ती हे काम करायला घेत आहे. माझी बायको शहरातली असल्यामुळे तिला असलं दळणं बिळणं अजिबात येत नाही, त्यामुळं असली कामं आमची आईच करते. हे जातं फिरवायला अंगात ताकद पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे कंबर आणि पाठसुद्धा चांगलीच पाहिजे. माझ्या मते जातं फिरवणे हा एक चांगला व्यायामच आहे.
यामुळे की काय म्हातारी जुनी माणसं तब्येतीने एकदम ठीकठाक आहेत. पहिल्यांदा जेव्हा जातं फिरवलं जातं त्यावेळेला लय मोठी अशी डाळ पडली जाते. जुनं ते सोनं असणारी ही जाते सुद्धा आता ग्रामीण भागातूनही आता कालबाह्य होत आहे. पहिल्या फेरीतील शेवटचा घास आता आईने या जात्यामध्ये भरला आहे व तोही आता फिरवून पूर्ण करणार आहे. जात्यावर उडीद दळून घ्यायला थोडाफार वेळ लागतोय म्हणा. एवढा वेळ जातं फिरवून ते सुद्धा नंतर काढायला हातात ताकद किंवा रग लागते अंगात. शेवटचा घास सुद्धा आईने जात्याच्या बरोबर मधोमध घेऊन तो फिरवून घेतला आहे. यामुळे संपूर्ण उडीद हा फुटून निघणार आहे. बघितलं का तुम्ही कसं दळून घ्यायला लागतंय? इकडम तिकडम तिकडम इकडम. पहिल्यांदा जी उडदाची डाळ जी दळून घेतलेली आहे ती अशी सभोवार जात्याच्या भोवती दळून पडलेली आहे. पहिल्यांदा अशा मोठ्या स्वरूपात ही डाळ पडते. आता ही डाळ आमच्या आईने सुपामध्ये भरून घेतलेली आहे. त्यानंतर ही डाळ आई सुपाने दुसऱ्या सुपामध्ये पाकडून घेणार आहे व त्यातील टरफल जी असतात ती दुसऱ्या सुपामध्ये बाहेर काढून घेणार आहे. असं सुपानं पाकडल्यामुळे डाळ डाळ मागं राहते व त्याचे टोपणं जे असतात ते पुढे आपोआप फेकली जातात. अशा पद्धतीने उडदाची चांगली स्वच्छ डाळ बाजूला करता येते. प्रत्येक गोष्ट दळण्यासाठी गिरणीतच जावं लागतं असं काही नाही. अशा पद्धतीने घरात सुद्धा दळून घेता येतं. आता पहिल्यांदा निघलेली डाळ आमची आई पुन्हा एकदा दळून घेणार आहे. दळण्याचं हे काम न थांबता न थकता ही करत आली आहे. आता पहिल्यासारखंच पुन्हा पुन्हा ही डाळ जात्यामध्ये घालून आमची आई ही डाळ दळून घेत आहे. दुसऱ्यांदा जात्यामधून डाळ दळत असताना त्यातून पीठ बाहेर पडत आहे. तसेच त्यापेक्षा कमी प्रमाणात ही डाळ बाहेर पडत आहे. एकदा ह्या हातानं एकदा त्या हातानं असं करत करत आमच्या आईनं हे डाळ दळण्याचं काम केलं आहे. शेवटी शेवटी असे डाळ व पीठ जात्याच्या भोवती पडलेला आपणास पाहावयास मिळत आहे. आता आपल्याला जात्याच्या सभोवताल पिठाचा ढीग पडलेला दिसत आहे. शेवटला जाते राहिलेली डाळीची खर सुद्धा आमच्या आईने अशा पद्धतीने दळून घेतलेली आहे. डाळ दळणे म्हणजे नुसते जातं फिरवणे असं नाही, तर या बारीक सारीक गोष्टी सुद्धा बघून घ्याव्या लागतात. दुसऱ्यांदा ही डाळ दळल्यानंतर तिचं स्वरूप कसं असतं हे आता तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. दुसऱ्यांदा दळून घेतलेली ही डाळ आता दुसऱ्यांदा पाकडण्याऐवजी अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे. त्यामुळं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं पीठ आपल्याला मिळणार आहे. चाळणीतून खाली पडलेलं पीठ आता आपल्यासाठी पूर्णपणे तयार आहे. चाळणीत जे काही थोडंफार पीठ राहिले आहे ते एकदा पुन्हा असं पाकडून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे एकूण जे काय घाण आहे ते निघून जाईल व जे राहिलेलं जे पीठ आहे ते आपल्यासाठी पुन्हा एकदा वापरण्यासाठी चांगल्या प्रकारे तयार झाले आहे असं आपण समजायचं आहे. आज आमच्या आईने उडदाची डाळ दळण्यापासून चाळण्यापासून ते पकडण्यापर्यंतचं काम एकदम चांगल्या पद्धतीनं केलं होतं. अतिशय चांगल्या पद्धतीने जात्यावर दळून घेतलेलं हे पीठ आता आपल्यासाठी खाण्याला उपयोगी झालं आहे. आता आपण पुढे याचे डांगर कसे बनवतात हे पाहणार आहोत. डांगर बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कांदासुद्धा लागतो. तो आपल्या गरजेनुसार घेऊन तो कट करून घ्यायचा आहे किंवा व्यवस्थित त्याचे पीस करून घ्यायचे आहेत. कांदा कापताना शक्यतो आडवा उभा कापून त्याचे जास्तीत जास्त अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. कांदा कापून घेतल्यानंतर आपल्याला जेवढी गरज आहे तेवढेच पीठ आपण त्यासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चिमटभर मीठ सुद्धा यामध्ये घालावयाचे आहे. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार चटणीही थोडी घ्यावयाची आहे. कांदा, चटणी, मीठ घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणी घ्यावयाचे आहे. हे पाणी सुद्धा जास्त घ्यावं नाही, तेवढेच आपलं घट्ट कसं होईल एवढंच आपण बघायचं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण असं कालवून व्यवस्थित घ्यायचं आहे. हे मिश्रण कसं एकजीव होईल याची आपण काळजी येथे घ्यावयाची आहे. उडदापासून डांगर बनवताना चटणीऐवजी मिरचीसुद्धा घेतली चालते किंवा मिरचीऐवजी चटणी घेतली तरी चालते किंवा दोन्हीही थोड्या थोड्या प्रमाणात घेतलं तरीसुद्धा चालतं. आता हे डांगर तयार झाले असून आता आपण ते खायला घेणार आहोत व त्याची टेस्ट कशी आहे हे पाहणार आहोत. आता आमच्या आईने जेवणाबरोबर मला डांगरसुद्धा दिले आहे, इतर कोणतीही भाजी नाही. आपल्याला घरी जर अचानकपणे उडदापासून बनवलेले डांगर खायचे असेल तर त्यासाठी आपल्याला उडदाचं पीठ बाकी आपल्याला घरी बनवून ठेवायचं आहे, म्हणजे ते आपण पुढे कधीही त्याचा वापर करू शकतो. उडदाचे पीठ हे बंद डब्यात ठेवले असता पाच सहा महिने आरामशीर टिकते, त्यामुळे याची लय काळजी घ्यावी लागते असं काही नाही, ते चांगल्या पद्धतीने पुढे वापरता येते. आता तयार झालेले डांगर हे मी आता प्रत्यक्ष खाऊन बघणार आहे व त्याची चव कशी आहे ती मी घेऊन बघणार आहे. तर मंडळी, पहिलाच घास घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अगाय I I हिची चव काय एकदम निराळीच आणि मस्त आहे. याची चव काय वेगळीच असते, पण चव ही एकदम टेस्ट आणि मस्तच असते. खेडेगावातील मंडळींना डांगर हे काय असते, हे त्याची चव काय असते हे सर्वांना माहीत असते, पण शहरातील मंडळींना हे फारसं करून माहीत नसते, तेव्हा त्यांनी हे नक्की ट्राय करून बघावे. मी तर जेवायला घेतल्यावर पहिल्यांदा डांगराचा अक्षरशः फडशा पाडतोय. माझ्याबरोबर माझे वडील तशी मुलं आणि इतर सगळी या डांगराचा नेहमीच वरचेवर असा आस्वाद घेत असतात. डांगर खायला कोणीही कंटाळा करत नाही. तर मंडळी, आपल्या घरी जर डांगराचे पीठ उपलब्ध असेल तर त्यामध्ये आपल्याला चटणी, मीठ आणि कांदा फक्त घ्यावयाचा आहे आणि त्यापासून असं झक्कास डांगर तयार होतंय. त्यामुळे त्याला लय बनवायला वेळ लागत नाही, फक्त अगदी दोन मिनिटात हे तयार होतंय. त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तसेच इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. तर बंधू आणि भगिनींनो, व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला अजिबात कचरू नका किंवा विसरू नका. सबस्क्राईब केल्याचे आम्हाला तेवढाच एक सबस्क्राईब केल्याचे समाधान लाभते. तसेच तुम्हाला इथून पुढे असेच व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. या पाठीमागे भरपूर कष्ट असतात. धन्यवाद.